Good evening friends. पुन्हा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. एक गोष्ट लक्षात घ्या, या जगात काहीच अशक्य नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे, जर आपल्या मनामध्ये इंग्रजीच्या संदर्भात काही समस्या असतील, काही प्रश्न असतील, तर कमेंट्समध्ये you can share with me. माझ्याशी चर्चा करा. I can guide you, I can motivate you, I can help you, I can teach you. माझ्याने जे जे काही शक्य आहे, everything I can do for you for the sake of English betterment and development. तुमची इंग्रजी कशी सुधारेल, इंग्रजीच्या बाबतीत आपला कसा सकारात्मक विचार होऊ शकतो, आपण पॉझिटिव्हली इंग्लिशकडे कसं बघू शकतो, या दृष्टीने आपल्याला मी नेहमी मदत करायला तयार आहे. पुन्हा सांगतो, लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. प्रयत्न करत राहा, प्रयत्नांती परमेश्वर. पण आपण जर प्रयत्न केलाच नाही तर देव सुद्धा आपल्याला मदत करणार नाही. कारण नदीत उडी मारल्याशिवाय पोहणे काय असतं हे आपल्याला समजणार नाही. सायकलवर बसल्याशिवाय सायकल कशी चालवतात हे आपल्याला कळणार नाही. चार चाकी वाहनाची स्टिअरिंग हातात घेतल्याशिवाय आपल्याला कसं कळणार की चार चाकी वाहन कसं चालवितात. सांगण्याचा अर्थ असा आहे, प्रत्येक कृती करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतो. मग तसं इंग्रजी शिकण्यासाठी जर आपण प्रयत्न केला, आज केलेला प्रयत्न उद्याची आपले यश असेल, लक्षात घ्या. आजचा मुद्दा असा आहे, आपली इंग्लिश स्पेलिंग सराव चालू आहे. म्हणजे इंग्लिश स्पेलिंग कशी तयार करायची, इंग्रजीमध्ये शब्दांची स्पेलिंग कशी तयार करायची. तर बघा, मी फळ्यावर लिहित आहे V आणि एका बाजूला लिहित आहे मी W. मग नेमकं या व ची स्पेलिंग जर लिहायची असेल आपल्याला, म्हणजे एखाद्या शब्दामध्ये व उच्चार जर होत असेल, व उच्चार जर होत असेल तर नेमकं त्या व साठी V वापरावा का W वापरावा असा संभ्रम आपल्या मनात असतो. कारण की याचा उच्चार देखील व होतो आणि याचा उच्चार देखील व होतो. येते लक्षात? याचा दुसरा जो उच्चार आहे हा अर्धा व आणि पूर्ण ह. बघा, लक्षात घ्या, येते लक्षात? याचा मूळ उच्चार व होतो, पण स्पेलिंगच्या दृष्टीने व शी संबंधित नेमकं V वापरावा का W वापरावा? जे इंग्रजीचे जाणकार आहेत, those who know English, they don't have any problem to make a spelling with the help of V and W. But those who don't know how to make spelling with the help of V or W, so they can make mistakes 100%. 100% त्यांच्या हातून चूक झाल्याशिवाय राहणार नाही. तर विद्यार्थी मित्र, आजचा हा व्हिडिओ जर काळजीपूर्वक आपण पाहिला, त्याचं निरीक्षण केलं, शिकून घेतलं, स्वतःच्या भाषेमध्ये नोट्स काढण्याचा प्रयत्न केला, तर आपल्याला व या दृष्टीने नेमकं V वापरावा का W वापरावा कोणत्याही प्रकारचे गोंधळ राहणार नाही, कोणत्याही प्रकारचा संभ्रम राहणार नाही, कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. लक्षात घ्या, मी फळ्यावर काही स्पेलिंग लिहित आहे. पहिला शब्द लिहिला मी व्हॅकन्सी, व्हॅकन्सी. त्याच्यानंतर दुसरा शब्द लिहित आहे व्हॅलिड, व्हॅलिड. तिसरा शब्द लिहित आहे व्हॅकेशन. त्याच्यानंतरचा शब्द लिहित आहे व्हॅल्यू. त्याच्यानंतरचा शब्द लिहित आहे व्हायब्रेट किंवा व्हायब्रेशन. अजून काही शब्द लिहित आहे. त्याच्यानंतरचा शब्द लिहित आहे व्हिक्टर, व्हिक्टर. अजून काही शब्द लिहित आहे व्हॅली. आणि अजून काही शब्द लिहित आहे वॅक्सिनेशन. लक्षात घ्या, मी काही शब्द फळ्यावर लिहिलेले आहेत. मग तुम्ही म्हणणार की सर, या स्पेलिंगच्या सुरुवातीला आम्हाला V V V V दिसत आहे, मग तुम्ही या स्पेलिंगच्या सुरुवातीला डब्ल्यू का लिहिला नाही, किंवा डब्ल्यूच्या मदतीने ज्या स्पेलिंग तयार होणार आहे त्यामध्ये तुम्ही व्ही का लिहिणार नाही? हाच तो संभ्रम, हाच तो गोंधळ, हीच ती शंका मला तुमच्यासाठी दूर करायची आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या, याचे नियम सोपे आहेत. या व्ही साठी आणि डब्ल्यू साठी नियम सोपे आहेत. लक्षात घ्या, आपण जेव्हा व्ही चा उच्चार करतो, मी नियम सांगते बरं का, नोट्स काढा किंवा प्रॅक्टिस करा मी जे सांगते ते. आपण जेव्हा या व्ही चा उच्चार करतो तर या व्ही चा उच्चार करत असताना आपलं तोंड बंद होतं किंवा आपले दोघं होठ बंद होतात. मग आपले दोघं होठ बंद होतात म्हणजे आपलं तोंड बंद होतं. मग आपलं तोंड बंद होऊन किंवा आपले ओठ बंद होऊन पुन्हा उघडतात.
तेव्हा या व चा उच्चार होतो. प्रॅक्टिस करूया. बघा, लक्षात घ्या मी काय सांगितलं. वॅकन्सी, वॅकन्सी, पहिले तोंड बंद होत आहे, नंतर पुन्हा तोंड उघडत आहे. बघा, वॅकन्सी, वॅकन्सी, व्हॅलिड, तुम्ही पण प्रॅक्टिस करा. व्हॅलिड, व्हॅलिड, व्हॅकेशन, व्हॅकेशन, बघा दोघं होठ बंद होत आहेत. व्हॅल्यू, व्हॅल्यू, व्हायब्रेट, व्हायब्रेट. माझ्यावर पण विश्वास ठेवू नका, तुम्ही या शब्दांची प्रॅक्टिस करा. पुन्हा वाचते बघा, लक्षात घ्या. जेव्हा आपण व्हीने सुरू होत असणाऱ्या शब्दांचा उच्चार करतो किंवा शब्द वाचतो, माझे शब्द नोट्सच्या स्वरूपात लिहून घ्या, पुन्हा पुन्हा सांगते, तर तेव्हा आपले दोघं होठ बंद होतात, आपलं तोंड बंद होतं, पुन्हा ओपन होतं, तेव्हा त्या ठिकाणी व्हीचा उच्चार होतो. बघा, लक्षात घ्या. Vacancy, vacancy, valid, valid, vacation, value, vibrate, Victor, valley, vaccination. मला असं वाटतं तुम्ही सुद्धा प्रॅक्टिस केली असेल, राईट? आता बघा, मी काही शब्द फळ्यावर लिहित आहे. Wait, WAIT, wait. त्याच्यानंतर वॉलेट, वॉलेट. त्याच्यानंतर वॉर्म, वॉर्म. त्याच्यानंतर वॉरंट, वॉरंट. त्याच्यानंतर वरी, वरी. त्याच्यानंतर वॉन्ट, वॉन्ट. त्याच्यानंतर व्हाईट. इकडे लक्ष द्या विद्यार्थी मित्र हो, मी फळ्यावर जे काही शब्द लिहिलेले आहेत तेच शब्द तुम्ही लिहिले पाहिजेत असं नाही. तुम्ही व्हीने सुरू होत असणारे शब्द शोधून काढा आपल्या इंग्रजीच्या टेक्स्टबुक मधून आणि पुन्हा त्या शब्दांचा उच्चार करा. मी सांगत आहे त्याचप्रमाणे त्याचा उच्चार होईल. आता बघा, इकडच्या बाजूला म्हणजे उजव्या हाताला मी काही शब्द लिहिले, wait, wallet, warm, warrant, worry, want आणि व्हाईट. आता ज्या शब्दांची सुरुवात डब्ल्यू ने होते, लक्षात घ्या. Hello dear, don't fear, I am here. इकडे बघा की जेव्हा आपण अशा प्रकारचे शब्द वाचतो, अशा प्रकारच्या शब्दांचा उच्चार करतो, तेव्हा डब्ल्यू ने सुरू होत असणाऱ्या शब्दांचा उच्चार करत असताना आपलं तोंड ओपन होतं, आपले दोघं ओठ ओपन होतात. प्रॅक्टिस करूया. या ठिकाणी ओठ बंद होतं, पुन्हा उघडतं. या ठिकाणी ओठ ओपन होतात, पुन्हा बंद होतात. उलट क्रिया आहे. बघा, वेट, वेट. बघा, Right? Wait, wallet, wallet, warm, warm, warrant, warrant, worry, worry, want, want, white. म्हणजे आता मला नाही वाटत तुमच्या मनात काही गोंधळ असेल की जेव्हा दोघं ओठ बंद होतात, तोंड बंद होतं, पुन्हा उघडतं, तेव्हा व च्या दृष्टीने V वापरावा. आपलं तोंड उघडतं, पुन्हा बंद होतं, तेव्हा त्या दृष्टीने व साठी W वापरावा. मला असं वाटतं आजचा हा व्हिडिओ खूप सुंदर झालेला आहे, आपल्याला समजलं असेल, राईट? शिका व इतरांना शिकवा, शिका व इतरांना शिकवा आणि शिकून संघटित व्हा. स्वर्गीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आहे, संपूर्ण देशासाठी नव्हे जगासाठी हा संदेश आहे. तो संदेश तुम्ही आम्ही प्रत्यक्षात जगूया आणि एकमेकांना मदत करूया. एक दिन चले जाएंगे, एक दिन चले जाएंगे, नाम रह जाएगा, फिर भी अपना जो काम है वो लोगों को याद आता रहेगा. सांस टूटते ही सब रिश्ते टूट जाएंगे, सांस टूटते ही सब रिश्ते टूट जाएंगे, माँ बाप बहन बीबी बच्चे छूट जाएंगे. जिनको अपना कहता है कब ये तेरे साथी थे, अरे जिनको अपना कहता है कब ये तेरे साथी थे, कब्र है तेरी मंजिल और ये बाराती है. इसलिए कहता हूं खूब सोच ले दिल में, इसलिए कहता हूं खूब सोच ले दिल में, क्यों फंसाए बैठा है जान अपनी मुश्किल में. अरे अदना हो या आला है सबको लौट जाना है, अदना हो या आला है सबको लौट जाना है. आप में से किसी को पता है गम का क्या भरोसा है, जाने कब निकल जाए. ओनली पैसा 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 करने से कुछ नहीं होता. जब तेरा आखिरी वक्त आएगा, जब तेरा आखिरी वक्त आएगा, तू भगवान को करोड़ रुपया देगा तो भी वो तुमको नहीं बचाएगा, तो भी वो तुमको नहीं बचाएगा कि वह your time is over, क्योंकि आपका समय हो गया है. मेरा कहने का मतलब ये है, जोपर्यंत आपण जिवंत आहोत, जिवंत माणसंच एकमेकांना मदत करतात, मेलेल्या माणसांना आपण जाळतो. लक्षात घ्या. मग मी हे का म्हटलं? आपणाशी जे जे ठावे ते इतरांशी सांगावे.
शहाणे करून सोडावे सकळ जन. नाही तर मी जर म्हणेन माझ्याकडे ही माहिती आहे, माझ्याकडे ते नॉलेज आहे, माझ्याकडे हे स्किल आहे, मी लोकांना का सांगू? मी लोकांना सांगितलं तर ते माझ्यापेक्षा पुढे जातील. पण एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, सगळे पालक आणि जे जे माझे व्हिडिओ बघत बघत आहेत, आपण जितकं देऊ समाजाला त्याच्या डबल टिबलच्या स्वरूपात आपल्याला रिटर्न्स येत असतो आणि याची अनुभूती घ्या. म्हणून मी म्हणतो, experience is a good teacher. अनुभव हा उत्तम शिक्षक असो. जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे. स्वतःचा बोट फुटल्याशिवाय रक्त कसं जातं आणि रक्त गेल्यामुळे आपलं काय नुकसान होतं याच्यासाठी बोट फोडावा लागतो, झिजावं लागतं. Thank you very much. धन्यवाद.